पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. पण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हीच तारीख का निवडली गेली? भारत स्वतंत्र होण्यापूर्वी नेमकं काय घडलं? महात्मा गांधी त्या दिवशी कार्यक्रमासाठी उपस्थित का नव्हते? या साऱ्याबद्दल अगदी विस्तृत माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. काळ होता भारताला स्वातंत्र्य मिळण्याआधीच्या काही वर्षांचा. सुभाषचंद्र बोस आणि त्यांच्या इंडियन नॅशनल आर्मीने एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्यात भारताची ताकद दाखवून दिलेली. त्याशिवाय स्वातंत्र्य सेनानींकरवी केली जात असलेली आंदोलनं, हल्ले, कारवाया याने ब्रिटिश सरकार एका अर्थाने जेरीस यायला सुरुवात झालेली. भारतीय नागरिक आता ऐकायला तयार नाहीत याचा अंदाज ब्रिटिश अधिकाऱ्यांना यायला लागला होता. हा असंतोष पुढे वाढतच जाणार आहे याचाही अंदाज त्यांना यायला लागला होता. दुसऱ्या महायुद्धात ब्रिटिशांकरवी केल्या गेलेल्या भारताच्या सक्तीच्या सहभागाला विरोध म्हणून नेहरूंनी आंदोलनाचं अस्त्र उगारलेलं. त्यामुळे त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चाळीसला तुरुंगात डांबलं गेलेलं. त्यामुळे तर भारतीयांचा असंतोष आणखीनच वाढला. नंतर डिसेंबर एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये त्यांना सोडलं गेलं. त्यानंतर परत आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला त्यांना पुन्हा तुरुंगात पाठवलं गेलं. जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये त्यांची मुक्तता झाली. या साऱ्यामुळे सुद्धा भारतीय स्वातंत्र्य चळवळीत आणखी चैतन्य फुंकलं गेलं. भारतीयांच्या संतापाच्या भावना वाढीस लागतील अशा इतरही काही घटना या काळात घडल्या, ज्याकडे ब्रिटिशांना गांभीर्यानं पाहावं लागलं. दुसरीकडे महायुद्ध संपल्यावर जागतिक पटलावर सोव्हिएत युनियन म्हणजेच रशिया आणि अमेरिका यांचा उदय व्हायला लागला होता. त्यांच्याकडून भारताच्या स्वातंत्र्याच्या मागणीला बळ मिळत होतं. दुसऱ्या महायुद्धात इंग्लंडची अनेक अर्थाने मोठी ताकद खर्ची पडली होती. त्यामुळे दुसरं महायुद्ध जिंकूनही इंग्लंडचं आर्थिक संरक्षणदृष्ट्या आणि मनुष्यबळ या साऱ्याच बाबत नुकसान झालेलं. महत्वाचं म्हणजे तिथे सत्ता बदल झालेला. नवीन सत्ताधाऱ्यांची भारताबाबतची भूमिका आधीच्यांपेक्षा थोडी वेगळी होती. या साऱ्यामुळे ब्रिटिशांकरवी भारतात सत्तांतराच्या हालचालींवर विचार होऊ लागला. आता येत्या काळात भारत स्वतंत्र होणार असं चित्र एकोणीसशे सेहेचाळीसच्या दरम्यान स्पष्ट होऊ लागलं. पण नंतरच्या काळात भारतात हिंदू मुस्लिम संघर्ष उभा राहिला.
फाळणी झाली. खरं तर तीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा भारताच्या स्वातंत्र्यासाठीचा दिवस ठरवला गेलेला, पण लॉर्ड लुईस माउंटबेटन यांनी एक योजना आखली आणि त्यांच्या योजनेनुसार या तारखेआधीच भारत स्वतंत्र होणार असं ठरवलं गेलं. ब्रिटिश संसदेच्या मान्यतेनेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवसावरती शिक्कामोर्तब केलं गेलं. दुसऱ्या महायुद्धात पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस ला जपानी सैन्याने ब्रिटिशांपुढे शरणागती पत्करली होती. त्यावेळी लॉर्ड माउंटबेटन हे ब्रिटिश सैन्यात अलाइड फोर्सेसचे कमांडर होते. जपानी सैन्याच्या आत्मसमर्पणाचं संपूर्ण श्रेय माउंटबेटन यांना दिलं गेलं. म्हणून माउंटबेटन यांनी पंधरा ऑगस्ट हा आपल्या आयुष्यातील सर्वोत्तम दिवस मानला आणि म्हणूनच त्यांनी पंधरा ऑगस्ट हा दिवस भारताच्या स्वातंत्र्य दिनासाठी सुद्धा निवडला असंही जाणकारांचं म्हणणं आहे. आता तो स्वातंत्र्य दिवस भारतीयांच्या नजरेच्या टप्प्यात आलेला. ब्रिटिश सरकारने तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारताच्या विभाजनाचा निर्णय घेतला. भारताच्या विभाजनाची योजना माउंटबेटन योजना म्हणून ओळखली गेली. भारत पाकिस्तानची सीमारेषा ठरली. अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस ला ब्रिटिश संसदेत भारताला स्वातंत्र्य देणारा कायदा पारित झाला. त्यानंतर पाचशे पासष्ट मधल्या पाचशे बावन्न राजघराण्यांनी स्वेच्छेने भारतात समाविष्ट व्हायचं ठरवलं. भारताच्या स्वातंत्र्याच्या एक दिवस आधी म्हणजे चौदा ऑगस्टला वेगळं पाकिस्तान बनवलं गेलं. विभाजनावेळी बंगाल, बिहार आणि पंजाबमध्ये दंगली झाल्या. महात्मा गांधी यांनी स्वातंत्र्य दिवसाच्या कार्यक्रमात सहभाग घेतला नाही. दंगली रोखण्यासाठी महात्मा गांधी पंधरा ऑगस्टला बंगालच्या नोआखलीमध्ये उपोषण करत होते. लाखो मुस्लिम, शीख आणि हिंदू शरणार्थी स्वातंत्र्यानंतर नवीन सीमेतून पायी प्रवास करत होते. पंजाबात जिथे सीमेमुळे दोन प्रांत वेगळे झाले तिथेही मोठा हिंसाचार घडला. दुसरीकडे चौदा ऑगस्टला संविधान सभेची बैठक होती. या बैठकीच्या अध्यक्षपदी डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. संविधान सभेच्या बैठकीनंतर भारत स्वतंत्र झाल्याची घोषणा केली गेली. या बैठकीत जवाहरलाल नेहरू यांनी भारताच्या स्वातंत्र्याची घोषणा करत ट्रिस्ट विथ डेस्टिनी हे भाषण केलं.
At the stroke of the midnight hour, when the world sleeps, India will awake to life and freedom.
दिल्लीतल्या लाल किल्ल्याच्या लाहोरी गेटवर राष्ट्रध्वज फडकला. नेहरूंनी चौदा ऑगस्टच्या मध्यरात्री सध्याच्या राष्ट्रपती भवनातून देशाला संबोधित केलं. या दिवशी बिस्मिल्ला खान यांनी सनई वाजवून स्वातंत्र्याच्या पहिल्या पहाटेचं भव्य स्वागत केलं असंही सांगितलं जातं. नेहरूंच्या निमंत्रणावरून बिस्मिल्ला खान दिल्लीत आले. बिस्मिल्ला खान आणि त्यांच्या साथीदारांनी रागवादन करून सूर्याच्या पहिल्या किरणांचं स्वागत केलं होतं असंही सांगितलं जातं.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या दिवशी भारताचं कोणतंही राष्ट्रगीत मात्र नव्हतं. रवींद्रनाथ टागोरांनी जनगणमन नंतर एकोणीसशे पन्नास मध्ये लिहिलं. या दिवशी देशवासियांनी ठिकठिकाणी मिठाई वाटली. स्वातंत्र्य दिन चिरायू होवो, जय हिंदच्या घोषणा दिल्या गेल्या. शाळांमधून साखर नारळ वाटले गेले. महत्वाची स्थळं दिव्यांनी फुलांनी सजवली गेली. सिनेमा थिएटर्समध्ये पेढे वाटले गेले. कचेऱ्या सजवल्या गेल्या. लहान मुलांच्या कवायती, सभा, मिरवणुकी काढल्या गेल्या. सत्यनारायणाच्या पूजा केल्या गेल्या. अन्नदान, कीर्तन, प्रवचन, भजनाचे कार्यक्रम, निरनिराळ्या स्पर्धा आयोजित केल्या गेल्या. एकंदरीत आनंद वाटण्यासाठी, तो द्विगुणित करण्यासाठी जे जे करता येईल त्या सगळ्याचा अवलंब करत आनंद साजरा केला गेला. आणि त्यानंतर आता आपण इतके वर्ष स्वातंत्र्यात जगतोय आणि तो दिवस अजूनही तितक्याच आनंदाने अनुभवतोय. आता या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.